मार्गशीर्ष महिन्यातल्या शेवटच्या गुरुवारी एकादशी आलेली आहे, मग उद्यापन करावं का? तर हो, पुस्तकामध्ये स्पष्ट दिलेलं आहे, तुम्हाला अमावस्या असू द्या किंवा एकादशी असू द्या, तुम्हाला उद्यापन हे करायचंच आहे. पण खूप महिलांचं असं होतं की आमचं एकादशीचं व्रत आहे, एकादशीचं व्रत हे सोडलं जात नाही, त्यामुळे मग आम्हाला व्रत आहे आणि आम्ही नैवेद्य कसा दाखवू, उद्यापन कसं करू? अशा महिलांनी पौष महिन्यातल्या गुरुवारी उद्यापन केलं तरीही चालेल. पण जमलंच तर तुम्ही एकादशीच्या दिवशी गुरुवारीच, शेवटच्या गुरुवारीच उद्यापन करू शकता. त्याचबरोबर ज्या महिलांना मासिक धर्म आहे शेवटच्या गुरुवारी, बघा तीन गुरुवार व्यवस्थित झाले, पूजा झाली, कथा झाली, सगळं छान झालं, पण शेवटच्या गुरुवारी अडचण आली, मग उद्यापन कसं दुसऱ्याच्या हातातून करावं का? तर अजिबात नाही. शेवटच्या गुरुवारी जर तुम्हाला अडचण असेल तर तुम्ही दुसऱ्या कुणाकडून तरी कथा वाचून घ्या, मांडणी करून घ्या, तुम्ही व्रत करा आणि पौष महिन्यातल्या पहिल्या गुरुवारी तुम्ही उद्यापन करा. आणि मध्ये जर कुणाचा एखादा गुरुवार गेलेला असेल, म्हणजे समजा दुसरा किंवा पहिला किंवा तिसरा ज्यांचा गुरुवार गेलेला असेल, त्यांनी व्रत केलं असेल, पूजा मांडणी दुसऱ्याकडून केलेली असेल, तर तो गुरुवार धरल्या जातो. तो गुरुवार तुम्ही सोडून द्यायचा नाही, म्हणजे तुम्ही शेवटच्याच गुरुवारी उद्यापन करू शकता. बघा, एकादशीच्या दिवशी उद्यापन करू नये असं कुठेही सांगितलेलं नाही आहे. तुम्ही एकादशीला उद्यापन करू शकता. पण ज्या महिलांचं मनच मानत नाही की आमचं व्रत एकादशीचं आहे, आम्ही एकादशी सोडत नाही, मग आम्ही कसं करू, तर हरकत नाही, पुढच्या महिन्यातला गुरुवार घ्या. पुस्तकामध्ये असंही सांगितलेलं नाही आहे की पौष महिना हा वाईट आहे आणि त्या महिन्यात तुम्ही उद्यापन करू नका. पुस्तकात स्पष्ट सांगितलेलं आहे की तुम्ही कुठल्याही महिन्यात मार्गशीर्ष गुरुवारचं जे व्रत आहे ते महालक्ष्मी व्रत तुम्ही करू शकता. बघा, मी तर असं सुद्धा ऐकलेलं आहे की आपला पंढरपूरच्या पांडुरंगाला मोठ्या एकादशीला पूर्णावरणाचा नैवेद्य दाखवण्याची प्रथा आहे आणि ती सुद्धा शेकडो वर्षांपासून आहे. मी मनाने सांगत नाही आहे हां, मी जे वाचलं आहे, मी जे ऐकलं आहे शास्त्रज्ञांकडनं ते मी तुम्हाला सांगत आहे. तर मग बघा, त्यांनी हेही सांगितलं आहे की उपवास हा देवांसाठी नसतो, उपवास हा माणसांसाठी असतो, तो माणसांनी करायचा असतो. काय होतं, आपल्या घरामध्ये सगळ्यांना उपवास असतो, मग आपण उपवासाचं अन्न शिजवतो म्हणून आपण ते देवाला दाखवतो. आपण अन्न जे शिजवतो तेच आपण देवाला दाखवत असतो. त्यामुळे बघा, उपवास त्यांनी स्पष्ट सांगितलेला आहे, मी मनाने सांगत नाही आहे, त्यांनी स्पष्ट सांगितलं आहे की उपवास हा माणसांसाठी असतो, देवासाठी नाही. हरकत नाही. बघा, ज्यांना जर खरंच मनाला समाधान वाटत नाही की एकादशीला मी व्र उद्यापन करावं नैवेद्य दाखवून, हरकत नाही, मनाचं समाधान जास्त महत्त्वाचं. तुम्ही पौष महिन्यातला एक पहिला गुरुवार घेऊ शकता. समजलं असेल उद्यापनाचं उद्यापन कसं करावं हे कथेमध्ये, पुस्तकामध्ये त्या सांगितलेलं आहे. पाच कुमारिकांना, सात कुमारिकांना बोलवून फळ फूल देऊन, त्यांना प्रसाद देऊन, त्यांना हळदी कुंकू लावून, त्यांच्या पाया पडून तुम्हाला त्यांचा मान करायचा असतो. काहीही नाही जमलं तर एका तरी सवाष्णाला तुम्हाला ओटी भरायची आहे. पुस्तकाची प्रत द्यायला सांगितलेलं आहे. ती का सांगितलं आहे? कारण की कुणा दुसऱ्याला आपण दिली तर त्यांनीसुद्धा ते व्रत करावं, त्यांच्या घरातसुद्धा ना लक्ष्मी नांदावी. पण हरकत नाही, तुम्हाला जर वाटत नसेल की पुस्तक नाही द्यावं तर तुम्ही नाही दिलं तरीही चालेल. ती द्या ज्याची ज्याची इच्छा आहे, ज्याने त्यांनी म्हणजे आपली परंपरानुसार पाळावं. झालं. दुसरी गोष्ट आता तुम्हाला सांगते की उद्यापनाच्या दिवशी व उद्यापनाच्या दुसऱ्या दिवशी उत्तरपूजा. उत्तरपूजेच्या वेळेस बघा तुम्ही हातामध्ये अक्षदा घ्या आणि त्या अक्षदा तुम्हाला वाहायच्या असतात आणि पुनरागमन असं म्हणायचं असतं. पुनरागमन म्हणजे आम्ही तुमचं पुन्हा आगमन करू आणि नंतर तुम्हाला तो कलश हलवायचा असतो, तुमची जी काही मूर्ती असते ती हलवायची असते. बघा आता आपण कलश हलवला, मूर्ती कलश हलवला म्हणजे त्या आता तो कलशाचं जे सामान असतं बघा, तिथे जी ओटी आहे ती ओटी तुम्ही स्वतः वापरू शकता किंवा एका सवाष्ण स्त्रीला तुम्ही ती ओटी देऊ शकता. आणि जी पत्री आहेत ती जी आपण चार फांद्या लावलेल्या असतात त्या चार फांद्या तुम्ही घराच्या चार कोपऱ्यामध्ये टाकू शकता किंवा तशी प्रथा नसेल तर तुम्ही तुमच्या देवाजवळ अर्धा एक तास ठेवा, नंतर ते निर्माल्यामध्ये टाका. फुलं जे काय असतील ते सुद्धा तुम्ही निर्माल्यामध्ये टाकू शकता. त्याचबरोबर जे तुम्ही तांदूळ वगैरे ठेवले होते ते त्यातले तांदूळ तुम्ही तुमच्या घरच्या तांदूळांमध्ये मिक्स करायचे असतात. फळं जे आहेत ते तुम्ही खायचे असतात. तुमच्या ज्याही वस्तू आहेत त्या तुम्ही जागच्या जागेवर उचलून ठेवा. त्यानंतर आता ते कलशातलं पाणी आहे ते संपूर्ण घरामध्ये तुम्हाला थोडं थोडं शिंपडायचं आहे. सगळ्यांनी थोडं थोडं तीर्थ म्हणून ते पाणी घ्यायचं आहे. राहिलेलं पाणी तुमच्या झाडाच्या कुंडीमध्ये तुम्ही टाकू शकता. आता सगळ्यात मोठा प्रश्न येतो तो म्हणजे नारळाचा. नारळाचं काय करायचं? खूप महिलांचं असं होतं, ते नारळ आपण देवी स्वरूप पूजलं, ती लक्ष्मी स्वरूप पूजलं तर ते विसर्जन कसं करावं? लक्ष्मीचं काय विसर्जन करतात? अगदी बरोबर आहे तुमचं, तुमचं कुठेही चुकलेलं नाही आहे. तुमची जी भावना आहे ती अगदी बरोबर आहे. दुसरी भावना अशी की तो नारळ आहे, मग आता तो नारळ फोडून खावा का? तर काही महिलांचं असं होतं, त्या नारळावर आपण लक्ष्मी स्वरूप मांडलं आणि त्यावर आपण वार कसा करावा? तेही एक बरोबर आहे, तेही कुठेही चुकीचं नाही. मग नारळ विसर्जनही करायचा नाही, नारळ फोडायचाही नाही. बघा ह्या दोन्ही गोष्टी तुमच्या ज्या बरोबर आहेत. तर पण तुम्हाला एक सांगावं असं वाटतं, जेव्हा आपण अक्षदा वाहतो आणि पुनरागमन म्हणतो तेव्हा आपण ते हलवतो, म्हणजे आपण त्या नारळात जे काही ते आहे त्याच्यातलं आपण देवपण काढून घेत असतो. त्यामुळे ते आता पण तरी आपली एक भावना असते की नाही मला विसर्जन करायचं नाही, मला फोडायचं नाही. ज्या महिलांना ह्या दोन्ही गोष्टी पटत नाही त्यांनी सरळ काय करायचं, ते नारळ आपल्या कुंडीमध्ये लावायचं, माती टाकून ते कुंडीमध्ये त्याचं तुम्ही झाड लावा. तुमच्याकडे शेत ते असेल तर अतिउत्तम, तुम्ही शेतामध्ये ते नेऊन लावू शकता.
हा बघा आता ज्यांच्याकडे फोडून खाण्याची प्रथा आहे त्यांनी आवर्जून खा, कारण काय असतं त्याच्यावर मंत्रजाप वगैरे झालेला असतो, तो प्रसाद खूप जास्त प्रभावी असतो, तो तुम्ही खाल्लात तरी अतिशय उत्तम. ज्यांच्याकडे विसर्जन करण्याची प्रथा आहे त्यांनी विसर्जन करावं, पण असं म्हटलं जातं मंगल कलशाचं नारळ हे कधीही विसर्जन करू नये. राहिली तिसरी गोष्ट, दोन्ही गोष्टी करायच्या नाही आहेत तर तुम्ही ते नारळाचं झाड लावू शकता. आलं असेल लक्षात. त्याचबरोबर बघा तुम्ही हे जे करणार आहात ना, आपली परंपरा आपली प्रथा लक्षात ठेवून करा. कुणी काय सांगतं म्हणून आपण आपली परंपरा प्रथा बदलायची नसते. कारण काय होतं, आपण तसं केलं आणि मग काय झालं तर आपल्याला काय वाटतं, मी असं केलं असेल म्हणूनच असं झालं का? नाही. त्याच्यामुळे कसा शंका कुशंका मनामध्ये ठेवून कुठलंही व्रत केलं तर ते सफलही होत नाही आणि ते पूर्णही होत नाही आणि आपल्या मनाला समाधानही मिळत नाही. त्यामुळे तुमचं मन काय सांगतं ते तुम्ही आवर्जून ऐका आणि पुस्तकामध्ये स्पष्ट गोष्टी दिलेल्या आहेत, त्यामुळे आपण जास्त विचार करत बसायचं नाही. बघा तुम्हाला मासिक धर्म आहे, हां मला एक आणखी आवर्जून सांगावं असं वाटतंय की ज्या काही महिलांचं काय होतं माहिती आहे का, की मला चौथ्या गुरुवारी उद्यापन आहे आणि त्या गुरुवारी माझी पिरियड्सची डेट आहे, म्हणजे माझी मासिक धर्म मासिक धर्माची तारीख आहे, तर मी तिसऱ्याच गुरुवारी उद्यापन करते. ही चूक महिलांनी चुकूनही करू नका. मला हे एक तुम्ही ऐका, आधीच उद्यापन कधीही करायचं नसतं. तुम्ही तीन गुरुवार व्यवस्थित करताय ना, तुम्हाला चौथ्या गुरुवारी मासिक धर्म येणार आहे ना, येऊ द्या ना. तुम्ही दुसऱ्याकडनं पूजा मांडणी करा, दुसऱ्याकडनं कथा वाचा, तुम्ही फक्त व्रत करा आणि पौष महिन्यातल्या पहिल्या गुरुवारी तुम्ही उद्यापन करू शकता. तुम्हाला जर माहिती आवडली असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा.